हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आता बघा, बऱ्याच ताईंची मला मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट्स होती की ताई मेडिटेशन आणि व्यायामाचे प्रकार दाखवा. तर विचार केला की आज त्यावर एक व्हिडिओज बनवावं. तर मी आता बघा मेडिटेशन करायला घेतलेलं आहे. मेडिटेशन करण्यासाठी सकाळी सकाळी लवकर उठायचं आणि फ्रेश वातावरणामध्ये मेडिटेशन केल्याने आपल्याला दिवसभर थकवा जाणवत नाही, आपलं मन स्थिर राहायला लागतं, पॉझिटिव्ह विचार करायला लागतो आणि फ्रेश जाणवतं आपल्याला. पुन्हा आपल्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आणि ग्लो येतो. त्यामुळे मेडिटेशन आपण रोजचं 15 मिनटं, 10 मिनटं किंवा 5 मिनटं तुम्ही करू शकता. त्यामध्ये बघा ओमकार, प्राणायाम, अनुलोम विलोम, ध्यानधारणा करायची आहे. तर आता बघा इथे मी ओमकार करायला घेतला आहे. ओमकार हा तुम्ही एक 5 मिनटं जरी केलं तरी आपलं म्हणजे मन स्थिर होतं. आता ओमकार करताना डोळे पूर्ण बंद करायचे, मनातले पूर्ण विचार घालवायचे आहेत आपल्याला. अगदी आपल्या दोन भुवयांच्या मध्ये, दोन आयब्रोच्या मध्ये आपल्याला म्हणजे डोळे झाकून अगदी स्थिर आपल्याला बघायचं आहे. आणि त्यानंतर डोक्यामध्ये कुठलेही विचार आणायचे नाही आहे. अगदी शांत मनाने आपल्याला ओमकार, प्राणायाम आणि ध्यानधारणा करायची आहे. ध्यान करताना 5 मिनटं फक्त तुम्ही डोळे झाकून स्थिर मन करायचं आहे. दोन्ही भुवयांच्या मध्ये आपल्याला बघायचं आहे आणि शांत बसायचं आहे. हे तुम्ही फ्रेश वातावरणामध्ये करायचं आहे. पहाटेच्या वेळामध्ये मी उठून सकाळच्या सकाळी अगदी गॅलरीमध्ये करत असते. कधी टीव्हीला असं मी मेडिटेशनचे मी ओंकार वगैरे लावत असते, म्युझिक लावत असते आणि असं छान माइंड आपलं, अगदी मन आपलं स्थिर करायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला मेडिटेशन करायचं आहे. तर हे एक तुम्ही 5 मिनटं, 3 मिनटं असं तुम्ही करायचं आहे. याने खूप सारा आपल्या बॉडीला फरक पडतो, आपण अगदी फ्रेश राहायला लागतो. तर आता हे झालं मेडिटेशन म्हणजे ओंकार. आता हा मी ओंकार केला, त्यानंतर मी इथे व्यायामाला सुरुवात केलेली आहे. सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार तुम्हाला माहीतच आहे, रिवर्स असतात, 12 प्रकार असतात त्यामध्ये. तर हे तुम्हाला बघा अगदी स्ट्रेट म्हणजे आपली बॉडी करून आपल्याला ते करायचे आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवलेले आहे व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे तुम्ही सूर्यनमस्कार 12 घालायचे रोजचे. तुम्ही हवं तर गुगलला, टीव्हीवर, मोबाईलवर सर्च करून तुम्ही करू शकता. तर यामध्ये बघा पूर्ण बॉडी आपली स्ट्रेट ठेवायची आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक प्रकार करताना आपली बॉडी, पाय, हात अगदी आपल्याला असे स्ट्रेट ठेवायचे, कुठेही बेंड करायचे नाही आणि प्रत्येक आसन त्या पद्धतीने करायचे. आता बघा मी पूर्ण स्ट्रेट उभी राहिली, नमस्कार करून पूर्ण वरती आपल्याला हात फोल्ड करायचे. पूर्ण आपण जेव्हा बेंड होतो तेव्हा आपली ताठ, मान, पाठ वगैरे ताठ झाली पाहिजे, हात पण आपले स्ट्रेट पाहिजे. प्रत्येक आसन करताना आपल्याला बॉडी स्ट्रेट ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने बघा पूर्ण मागे झोकायचे, असं मी व्हिडिओ जसं दाखवले तसे 12 सूर्यनमस्कार आपल्याला घालायचे. तर इथे मी तुम्हाला 6 दाखवले, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी तुम्हाला अगदी सगळे प्रकार दाखवणार आहे. जेवढे आसन मी केलेले आहेत त्या आसनाचे प्रकार मी आज तुम्हाला नावासहित दाखवणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर बघा हे 12 सूर्यनमस्कार केल्याने काय होतं, आपल्या पूर्ण बॉडीचा योगा म्हणजे पूर्ण बॉडीची एक्सरसाइज होते, आपली बॉडी फ्लेक्झिबल होते. रोजचे तुम्ही 5 मिनटं 7 मिनटं असे हे सूर्यनमस्कार करायचे आहे. पूर्ण 12 सूर्यनमस्कार करायला 10 ते 12 मिनटं लागतात. कुठलंही आसन करताना शांत मनाने करायचं आहे, घाई करायची नाही आहे. आता बघा हे दुसरं आसन आपण करत आहोत तर वृक्षासन. आता हे वृक्षासन करताना बघा पूर्ण स्ट्रेट उभं राहायचं आहे, आपला पाय फोल्ड करायचा आहे आणि तो थाईजला बघा जसं व्हिडिओ दाखवले तसं आपल्याला उभं राहायचं आहे. एका पायावर स्ट्रेट उभं राहायचं आहे, बॅलन्स धरायचा आहे आणि पूर्ण हात वरती आपल्याला नमस्कार करून उभे राहायचं आहे. जसं व्हिडिओ दाखवलं आहे तशाच त्या पद्धतीने करायचे. तुम्ही हवं तर टीव्हीला लावू शकता, मोबाईलवर लावू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हे व्यायामाचे प्रकार करायचे. ऑल बॉडीची एक्सरसाइज होते. तुम्हाला अगदी 8 दिवसामध्येच फरक जाणवायला लागेल. तुम्ही फक्त सवय करा. सुरुवातीला तुम्ही जर केलं तर थोडं पेन होऊ शकतं, जर तुम्हाला सवय असेल तर चांगलंच आहे, परंतु जर तुम्ही अगदी नव्याने करत असाल तर थोडंसं पेन होईल, परंतु एकदा सवय झाली तर काही वाटणार नाही. आता हे वृक्षासन आपण बघा दोन्ही साईडने करायचं आहे. एका साईड केल्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला त्याच पोझिशनमध्ये करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे वृक्षासन झालेलं आहे. त्यानंतर बघा अगदी काही सेकंद आपल्याला होल्ड करून ठेवायचे आणि अगदी स्थिर आपल्याला समोर बघायचं आहे. आपले हात पाय अगदी आपले स्ट्रेट पाहिजे. त्यानंतर बघा आता आपण ताडासन करणार आहोत. ताडासन करताना दोन्ही पायाच्या टाचा आपल्याला वरती करायच्या आहेत, पायांच्या बोटांवर उभं राहायचं आहे, पूर्ण बॉडी स्ट्रेट करायची आणि हातामध्ये हात आपल्याला घालून आपल्याला स्ट्रेट वरती धरायचे आहेत. काही सेकंद होल्ड करायचं आहे. तर बोटांमध्ये बोटं बघा आपल्याला हाताचे धरायचेत आणि त्या पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे उभं राहायचं आहे आपल्याला. हे आहे ताडासन. तर काही सेकंद होल्ड करायचं आहे. याने काय होतं, आपले जे आर्म्स दंड आहेत त्याच्यावरची अतिरिक्त चरबी रिड्यूस व्हायला लागते, साईड फॅट्स कमी होतात आणि आपल्याला ॲक्टिव्ह फील होतं. आता त्यानंतर बघा हा प्रकार आहे नटराजासन. नटराजासन करताना आपल्याला एका पायावर उभं राहायचं आहे, दुसरा पाय आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि एका हाताने आपल्याला पूर्ण स्ट्रेट पायाची बोटे हातात पकडायचे आणि दुसरा हात आपल्याला स्ट्रेट शोल्डरच्या लेवलमध्ये करायचा. हा पण दोन्ही साईडने करायचा आहे, डाव्या आणि उजव्या दोन्ही साईडने करायचा आहे. काही सेकंद होल्ड करायचे आणि आपल्याला स्ट्रेट बॉडी करून आपल्याला स्थिर असं आपल्याला समोर बघायचं आहे. तर अशा पद्धतीने हे नटराजासन दाखवलेलं आहे मी तुम्हाला, अगदी नावांसहित मी तुम्हाला व्यायामाचे प्रकार दाखवलेत. हे व्यायामाचे प्रकार खूप बेस्ट आहे, पूर्ण बॉडीचं स्ट्रेचिंग होतं. हे मी रोजचे करते, त्यामुळे माझी बॉडी फ्लेक्झिबल झालेली आहे आणि मला ती सवय झालेली आहे. आठवड्यातून 1-2 वेळा मिस होत असेल, परंतु मी रेग्युलर करते. आता त्यानंतर बघा आपल्याला पूर्ण वीरभद्रासन म्हणजे दोन्ही पाय आपल्याला एक पाय मागे स्ट्रेट करायचा आहे, दुसरा पाय फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर पूर्ण आपल्याला वरती नमस्कार करायचा आहे हाताने आणि पूर्ण वरती बघायचं आहे. मान झुकवायची आहे. याने पाठीला, ब्रेस्टला, साईड फॅट्स आपले सगळ्या पायांना, थाईजला सगळ्यांना आराम मिळतो आणि हळूहळू अतिरिक्त चरबी रिड्यूस होते. पोटावर सुद्धा ताण बसतो, म्हणजे जे आपलं बघा पोटावर चरबी वाढलेली असते, ओटीपोट वाढलेलं असतं, तर ते हळूहळू आपले शरीरातली चरबी कमी व्हायला लागते. परंतु हे रोज करायचे आहे, एक दिवस केल्याने लगेच काही तुमची बॉडीतले फॅट्स कमी होणार नाही आहे, तुम्ही कंटिन्यू त्याची सवयच करून घ्यायची. त्यानंतर हे त्रिकोणासन, त्रिकोणासन करताना आपल्याला खाली वाकायचे आणि एका पायाच्या बोटांना आपल्या दुसऱ्या हाताची बोटं टच झाली पाहिजे असं आपल्याला स्ट्रेट राहून बेंड करायचं आहे. आपल्याला गुडघे फोल्ड करायचे नाही आहेत, पूर्ण पाय स्ट्रेट ठेवायचे आहेत, गुडघे वाकवायचे नाही आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला हे त्रिकोणासन करून घ्यायचं आहे. तर आता त्यानंतर कुठलाही व्यायामाचा प्रकार केल्यानंतर काही सेकंद आपल्याला रेस्ट घ्यायचा आहे, आणि त्यानंतर आपल्याला पुढचा नेक्स्ट प्रकार करायला घ्यायचा आहे. आता इथे बघा मी दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवलं, स्ट्रेट उभी राहिली आणि मागे हात पकडून आपल्याला पूर्ण आपल्याला खाली वाकायचं आहे, म्हणजे स्ट्रेट आपल्याला गुडघे ठेवायचे, गुडघे बेंड करायचे नाही आहेत. याने खूप फरक पडतो आपल्या कमरेला, पाठीला पेन होत असेल तर ते सुद्धा हळूहळू आपल्याला आराम मिळतो आणि आपले दंड, शोल्डर हे दुखायचे राहतात, त्याचबरोबर आपल्या दंडावर अतिरिक्त चरबी असते बघा, तर ती हळूहळू कमी व्हायला लागते. तर आता बघा माझ्या बॉडीमध्ये मला फक्त दंडांमध्ये आणि पोटावरच थोडीशी चरबी म्हणजे फॅट्स वाटत आहेत, त्यामुळे मी हे व्यायामाचे प्रकार कंटिन्यू करते. आता हा नेक्स्ट प्रकार उष्ट्रासन. उष्ट्रासन करताना बघा खाली पूर्ण आपल्याला दोन्ही गुडघ्यांवर आपल्याला बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मागे झोकून आपल्याला टाचांना पकडायच्या आहेत हाताने आणि पूर्ण मान आपल्याला वरती करायची आहे. तर बघा, तुम्हाला हळूहळू जमत असेल तर करा, कुठलाही तुम्हाला जर शारीरिक आजार असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्यायामाचा प्रकार करायचा आहे. जर तुमची बॉडी नॉर्मल माझ्यासारखी असेल तर तुम्ही हे प्रकार करू शकता. आता हे भुजंगासन, भुजंगासन करताना बघा पूर्ण आपल्याला स्ट्रेट बघायचं आहे आणि जे आपली ब्रेस्ट, ओटीपोट आहे तर त्यावर ताण बसून हळूहळू त्यावरची चरबी ही हळूहळू कमी व्हायला लागते. त्यामुळे भुजंगासन करताना आपल्याला पूर्ण स्ट्रेट असं दोन्ही हातांवर जोर देऊन आपल्याला पुढे समोर बघायचं आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने हे व्यायामाचे प्रकार करायचे आहे. तर हे भुजंगासन, आता भुजंगासन झाल्यानंतर मी काही सेकंद रेस्ट घेतलं. त्यानंतर आता बघा आपलं हे धनुर्वासन, धनुर्वासन हे एकदम बेस्ट व्यायामाचा प्रकार आहे. धनुर्वासन करताना बघा अगदी आपल्याला शांत खाली झोपून पूर्ण आपल्याला मागचे पाय हे हाताने पकडायचेत आणि पुढे समोर बघायचे. तर याने दंड, कंबर, थाईज यावरची अतिरिक्त चरबी हळूहळू कमी होते, आपल्या बॉडीला एक छान शेप येतो आणि आपण फिट राहायला लागतो. तर धनुर्वासन करताना तुम्ही मनातल्या मनात 30, 40, 50 आकडे असे मोजायचेत, काउंट करायचेत नंबर्स आणि त्या पद्धतीने होल्ड करायचे आणि आपल्याला होल्ड करूनच काही सेकंद आपल्याला तसंच राहायचं आहे. याने धनुर्वासन केल्याने खूप बॉडीला छान शेप येतो. आता त्यानंतर बघा हा सुद्धा एक व्यायामाचा प्रकार आहे. तर याने आपल्या बॉडीला खूप आराम मिळतो, पुन्हा खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं आणि ब्रेस्ट, पोटावरची चरबी, पुन्हा आपले शोल्डर, हातांवर जे दंडांवर चरबी असते ती हळूहळू रिड्यूस व्हायला लागते. तर अशा पद्धतीने हे व्यायामाचे प्रकार मी तुम्हाला दाखवले. आता परत सर्वात शेवटी मी पुन्हा मेडिटेशन करत आहे, अनुलोम विलोम. आता बघा एक डावी नाकपुडी आपण जर अंगठ्याने दाबून धरली तर आपल्याला उजव्या नाकपुडीने श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि पुन्हा श्वास आपल्याला सोडताना दुसरी नाकपुडी बंद करून आपण ज्या नाकपुडीने श्वास घेतला त्या नाकपुडीने आपल्याला सोडायचा आहे. असं करून अनुलोम विलोम करायचं आहे. याला प्राणायाम म्हणतात. तर हे आपण बघा 5 मिनटं 10 मिनटं असं करायचं आहे. याने आपल्या हृदयाला बराच फरक पडतो आणि खरंच म्हणजे छान वाटतं, फ्रेश वाटतं, पुन्हा आपलं मन स्थिर राहायला लागतं, आपले हार्मोन्स बॅलन्स व्हायला लागतात, पिरियड्स रेग्युलर येतात. व्यायाम केल्याने तुमचे जर पिरियड्स रेग्युलर येत नसतील तर ते रेग्युलर यायला लागतात. तर असं हे व्यायामाचे आपल्याला फायदे होतात. आणि तसेच बघा प्राणायाम, मेडिटेशन करत राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नावांसहित व्यायामाचे प्रकार दाखवलेले आहे. तुम्हाला 8 दिवसातच फरक पडेल. आणि जर तुमचं वजन लवकर वाढत असेल आणि लवकर कमी होत असेल तर 3 ते 4 किलो महिनाभरामध्ये सहज कमी होईल. तर माझं वजन हे लवकर वाढत नाही आणि लवकरही कमी होत नाही, त्यामुळे मी रोजचे हे व्यायामाचे प्रकार करते. तर प्रत्येकाच्या बॉडीची जडणघडण ही वेगवेगळी असते, त्यामुळे काहींचं झपाट्याने वजन वाढतं, काहींचं झपाट्याने कमी होतं. त्याचबरोबर आहार व्यवस्थित घ्यायचा. आहार घेताना तुम्ही बघा, सकाळी उठल्या उठल्या साधं गरम पाण्याचा एक ग्लास घ्यायचा, त्यानंतर सॅलड ज्यूस, तुम्ही व्यायाम करायचा आहे. व्यायाम केल्यानंतर 9 ते 10च्या दरम्यान नाश्ता करायचा आहे, दुपारचं 1 ते 2च्या दरम्यान लंच करायचं आहे आणि नंतर रात्रीचं डिनर हे लवकर करायचं. 8:30-9च्या आतमध्ये तुमचं रात्रीचं जेवण झालं पाहिजे. त्यानंतर झोपण्या अगोदर तुम्ही जेवल्यानंतर 1 तासाने फॅट कटर ड्रिंक घ्यायचं आहे. खूप फायद्याचं आहे फॅट कटर ड्रिंक. असं तुम्ही दिवसभरामध्ये 1-2 वेळा ग्रीन टी वगैरे घ्यायचं आहे आणि आहार व्यवस्थित घ्यायचा आहे. ज्वारीची भाकरी एक टाईम खायची आहे, चपाती एक टाईमच खा, कारण गव्हामध्ये कार्बोहायड्रेट्स भरपूर प्रमाणात आहे. अशा पद्धतीने तुम्ही रुटीन ठेवलं तर नक्कीच तुमचं महिनाभरात 3 ते 4 किलो वजन कमी होईल. आणि व्यवस्थित आहार घ्या, व्यायाम करा, मेडिटेशन करा. तर माझा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.